अकोल्यात प्रथमच महानगरात विदर्भस्तरीय मुकबधीर टी ट्वेंटी क्रिकेट प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये विदर्भातील दिव्यांगांचे चौदा संघ सहभागी होणार असल्याची माहिती जिल्हा मुकबधीर दिव्यांग मित्रमंडळाचे मनोज महाजन यांनी पत्रकार परिषदेत दिली. akola शहरातील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत या आगळ्या वेगळ्या उपक्रमाची माहिती देण्यात आली. जिल्हा मुकबधीर दिव्यांग मित्रमंडळातर्फे कृषी विद्यापीठाच्या ग्राउंड क्रमांक एक आणि दोन इथं विदर्भस्तरीय क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यात nagpur शहर आणि ग्रामीण, amaravati शहर आणि ग्रामीण, akola समवेत विदर्भातील बहुतांश जिल्ह्यातील चौदा चमू आणि अडीचशे स्पर्धक सहभागी होणार आहे. दोन दिवसीय मुकबधीर क्रिकेट स्पर्धेचा प्रारंभ शनिवारी म्हणजे दहा फेब्रुवारीला होणार आहे. तर या मुकबधीर दिव्यांग क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धेत जास्तीत जास्त क्रिकेट प्रेमींनी सहभागी व्हावं आणि खेळाडूंचा उत्साह वाढवावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
त्यातला कोणताच घटक उपेक्षित राहू नये, प्रत्येकाला आपलं अधिकाराचं आणि हक्काचं स्थान मिळावं. सहानुभूती नाही म्हणून पण त्यांच्यातले कलागुणांचा विकास कळावा यासाठी आमचे मित्र पंकजभाऊ जायले हे नेहमीच अग्रेसर असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी मुकबधीर लोकांसाठी एक क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. हे सामन्यांचं आयोजन एवढं भव्य आहे, विदर्भामध्ये अशा प्रकारचं हे पहिलंच आयोजन आहे. यामध्ये चौदा टीमचा सहभाग आहे. जवळपास दोनशे पन्नासच्या वर पार्टिसिपंट याच्यामध्ये भाग घेतील. येणाऱ्या दहा आणि अकरा तारखेला ह्या सामन्यांचं आयोजन पी के व्हीच्या ग्राउंडमध्ये करण्यात आलेलं आहे. साधारण नऊ तारखेला सगळे पार्टिसिपंट यामध्ये अकोल्यामध्ये येतील. त्यांची निवासाची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे.